चला तर मग आज आपण बनवतो आहे मस्त Thatte idli आणि खूप सॉफ्ट. याचं बॅटर कसं बनवलं आहे ते पूर्ण व्हिडिओ टाकलेला आहे. गन पावडर आहे आणि ती कशी खायची तेही पूर्ण सांगितलेलं आहे. खूप मस्त रेसिपी आहे. तर नमस्कार, मी अनिता, anita kedar's recipes मराठीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर चला बघूया Thatte idli आणि गन पावडर किंवा पोडी पावडर. Thatte idli बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलं ते बघूया. एकदम सॉफ्ट अशी मऊ झाली पाहिजे. तर इथे आपल्याकडे आहे उकडे तांदूळ. हे बघा, हे कुठेही आपल्याला किराणा शॉपमध्ये किंवा डीमार्टला मिळतात. बॉइल्ड राईस असंही याला बोलतात. इथे तुम्ही बघू शकतात राईस बॉइल्ड. हे मी डीमार्टमधून आणलेले आहेत, पण किराणा दुकानात पण मिळतात. तर हे आपल्याला घ्यायचे आहेत दोन कप. तर इथे मी ही माझी कपच्या प्रमाणेच वाटी आहे, मोठी आहे चांगली, तर दोन कप घेतलेले आहेत. दोन कप उकडे तांदूळाला आपल्याला रेशनचे तांदूळ घ्यायचे आहे दोन कप. हे बघा, इथे मी हे रेशनचे तांदूळ दोन कप घेतलेले आहे. आणि इथे घेतले उडीद डाळ, ही पण आपल्याला घ्यायची आहे दोन कप. तर उडीद डाळ न घेता मी गोटा उडीद घेतलेले आहे, यामुळे इडली आणखी छान होते. तर हे आपण आपल्याला दोन कप घ्यायचे आहे आणि यात एक चमचाभर मेथी दाणे घालायचे आहेत. आणि इडली आणखी मऊ होण्यासाठी एक वाटी जाड पोहे घेतलेले आहे, जे आपण कांदा पोहे घे करतो ते. आणि इथे आपल्याला घालायचे आणखी इडली मऊ आणि सॉफ्ट होण्यासाठी एक कप साबुदाणा घ्यायचा आहे. तर आता हे मी तिन्ही स्वच्छ धुवून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर हे मी छान असं एक दोन दोन वेळा धुवून घेते. आता इथे तुम्ही बघू शकता अगदी स्वच्छ मी हे तिन्ही पण धुवून घेतलेलं आहे आणि साबुदाणे पण धुवून घेतलेले आहे. आता साबुदाणे आपल्याला हे गोटा जी उडद डाळ आपण भिजत घातली आहे त्यात साबुदाणे आणि पोहे पण घालायचे आहेत. तर आता साबुदाणे मी धुवून घेतले, पोहे पण धुवून घेते आणि हे पण आपल्याला यात घालून घ्यायचे आहेत. तर इथे मी पोहे पण धुवून घेतलेले आहेत, तेही आपल्याला या उडीद डाळीतच घालून घ्यायचे आहे. आणि हे आपल्याला सहा तास तरी भिजत घालायचं आहे. सहा तासानंतर ते कसं बारीक करायचं ते मी तुम्हाला दाखवते. आता हे मी सर्व झाकून ठेवते, आपण सहा तासानंतर बघूया. आणि आता इथे सात तास झालेले आहेत आपले. बघा डाळ, उकडे तांदूळ, साधे तांदूळ आणि हे डाळ, पोहे, साबुदाणे सगळं छान भिजलेलं आहे. आणि डाळ भिजवण्यासाठी ते खूप फुलून वर आलेलं. मी जेव्हा डब्यात भिजत घातले तेव्हा मी हा मोठा टोप घेतलेला आहे. तर डाळ भिजवताना नेहमी मोठा टोप घ्यायचा आहे. आता मी तुम्हाला हे कसं वाटायचं ते मी सांगते. आपल्याला ही जी डाळ, साबुदाणे हे एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी मऊ लुसलुशीत झालं पाहिजे. आणि हे जे तांदूळ, उकडे तांदूळ किंवा साधे तांदूळ आहे, हे थोडेसे बारीक रवा कसा असतो झिरो नंबरचा, तसं वाटून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला हे एक एकदा वाटून दाखवते आणि बाकीचं वाटून सगळं मोठा डबा घेतलेला आहे, कारण पीठ छान वर येतं तेव्हा असं मोठ्या डब्यात मी हे वाटून घेणार आहे आणि घालणार आहे सगळं एकत्र.
तर आधी मी हे मिक्सरच्या भांड्यात डाळ, पोहे, साबुदाणे घेते आणि हेच पाणी आपल्याला इथे वापरायचं आहे. बाकीचं तांदळाचं पाणी फेकून दिलं तरीही चालेल. आणि आता हे आपण वाटून घेऊया. आणि आता इथे मी तुम्हाला दाखवते, हे बघा किती बारीक एकदम असं मऊझर झालेलं आहे. आणि एवढंच असं घट्ट पाहिजे पीठ, जास्त पातळ करायचं नाही, म्हणजे इडली आपली छान होते. तर आता हे मी डब्यात ओतून घेते. तर हे बघा असं झालं पाहिजे, अजिबात पातळ करू नका, जास्त पाणी आधीच घालू नका. आता आपण हे तांदूळ वाटून घेऊया. तर आपल्याला तांदळाचं पाणी असं निथळून घ्यायचं आहे आणि आपण यात डाळीतलं पाणी घालणार आहोत अर्धा कप. आणि असं छान रवेदार असं पीठ वाटून घेणार आहोत. तर आता मी यातले अर्धे तांदूळ म्हणजे एक कप तांदूळ घालते मिक्सरच्या भांड्यात. आणि हे बघा हे डाळीचंच पाणी यात मी घालते आणि वाटून घेते. असं दोन दोन चमचे पाणी घालायचं आणि वाटून घ्यायचं. आता हे कसं कितपत बारीक वाटायचं ते दाखवते आणि मग बाकीचं सगळं वाटून झाल्यावर दाखवते. पूर्ण व्हिडिओ खूप मोठा होतो, मग मी सगळं दाखवत नाही. आणि हे बघा आपले तांदूळ वाटून झालेले, असं बारीक रवेदार असं आपलं हे टेक्स्चर झालेलं आहे. आणि हे बघा घट्ट असं पाहिजे पीठ इडलीचं, जास्त पातळ नको आहे, नाही तर मग ती इडली शिजत नाही बरोबर आणि जाळी पडत नाही. तर आता हे मी असं सगळं वाटून घेते, दोन्ही तांदूळ आणि डाळ. आणि तुम्हाला पीठ डब्यात सगळं घातल्यावर दाखवते पुढे काय करायचं आहे ते. आता हे बघा आपलं हे सगळं साहित्य बारीक करून झालेलं आहे. जेवढं आपण भिजत घातलं होतं तेवढं अर्धा डबा झालेला आहे. आता हे आपल्याला काय करायचं आहे, सगळं मिक्स करून ठेवायचं आहे, एकजीव करायचं आहे. कारण आपण आधी डाळ वाटलेली, मग तांदूळ उकडे, मग साधे तांदूळ, त्यामुळे हे सगळं असं एक दोन मिनटं छान मिक्स करून घ्यायचं. आणि आता हे बघा एक दोन मिनटं सगळं मिक्स झालेलं आहे. आणि पीठ मी तुम्हाला दाखवते, हे बघा पटकन असं घट्ट असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता आपण हे झाकून ठेवूया, चमचा काढून ठेवायचा आहे आणि झाकून आपल्याला हे रात्रभर असंच ठेवायचं आहे. आता उन्हाळा आहे त्यामुळे हे असंच किचनमध्ये ठेवलं तरी मस्त छान फुलून येणार आहे. तर आता आपण उद्या सकाळी बघूया पीठ किती फुललं आणि मग त्याची इडली कशी बनवायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघा इथे तुम्ही बघू शकता रात्री आपण पीठ ठेवलं होतं ते किती होतं आणि आता आपलं पीठ किती झालेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता पूर्ण डबा भरलेला आहे, म्हणून असं डबल होईल पीठ असा डबा. आणि इथे तुम्ही बघू शकता हे बघा पीठ किती छान आलंय, त्यामुळे इडली पण अशी जाळीदार होणार आहे. आपल्याला यात सोडा वगैरे काही घालायची गरज नाही. आता हे थोडंसं आपण हलक्या हाताने असं फिरवून घ्यायचं, अगदी जास्त नाही हलवायचं. आता यात आपल्याला घालायचंय चवीप्रमाणे मीठ.
आणि पुन्हा हे हलक्या हाताने असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून झाले. आता मी तुम्हाला दाखवते इडलीचं भांडं. तर हे बघा, Thatte इडलीसाठी अशा प्लेट्स येतात आणि हे त्याचं स्टँड असतं. आता हे माझ्याकडे आहे पाचचं, तर तुम्हाला ते तीनचं पण मिळू शकतं किंवा चारचं पण मिळू शकतं किंवा पाच प्लेटचं पण मिळू शकतं. तर मी इथे पाच घेतलेलं आहे कारण माझी फॅमिली मोठी आहे. आता इथे मी काय केलं आहे, हे की याला एक केळीचे पानं घेतलेले आहेत आणि ते अशी ठेवून घेणार आहे. साधारण कट करून घेतलेली आहे, गोल असा शेप येईल असे. आणि आता म्हणजे इडली आपली सहज निघते. आणि आता याला मी तेल लावून घेते. तेल लावून घेतले, असं सगळीकडे लावून घेते. आणि केळीच्या पानाचा सुगंध पण इडलीला छान येतो. किंवा तुम्ही मग बटर पेपर पण घालू शकतात, जे तुमच्याकडे मिळत असेल ते. आता तेल लावून झाले, आपल्याला ह्या प्लेटमध्ये हे आपण जे पीठ बनवून घेतलं ते घालून घ्यायचं आहे. तर जवळजवळ अर्धी प्लेट होईल इतकं आपल्याला हे भरून घ्यायचं आहे. जास्त भरायचं नाही कारण ही इडली फुलते, त्यामुळे अर्धी प्लेट एवढं घालून घ्यायचं आहे. तर हे बघा, अडीच चमचे पीठ हे बसलेलं आहे. तर अशा मी पाचही प्लेट भरून घेते आणि त्या स्टँडमध्ये तुम्हाला ठेवून दाखवते. आणि ते आपल्याला एकीकडे मी कुकरमध्ये पाणी ठेवलेलं आहे. आता या बघा, या इडलीच्या स्टँडमध्ये आपल्याला ही एक एक प्लेट ठेवून घ्यायची आहे. अशा प्रकारे त्याला खाचे दिलेले. तर हे बघा, मी अशा पाचही प्लेट ठेवून घेतल्या. अशा बाहेर निघतात अशा आत, आणि याचं हे एक असं ओढून घ्यायचं आहे, म्हणजे असं हे बघा चारही प्लेट अडकून राहणार. आता हे असं उचलून आपल्याला कुकरमध्ये ठेवायचं आहे. आता इथे बघू शकतात माझा हा मोठा कुकर आहे, त्यात मी हे इडलीचं भांडं ठेवते आणि कुकरची शिट्टी काढून घेतलेली आहे. आता हे आपल्याला एक पंधरा ते सोळा मिनटं उकडून घ्यायचे, वाफवून घ्यायची इडली. ते आपली छोटी इडली असते त्याला दहा मिनटं लागतात आणि ही मोठी इडली म्हणून हिला पंधरा मिनटं आपण वाफवून घेऊया. आता पंधरा मिनटानंतर मी तुम्हाला दाखवणार. तर इथे इडली उकडत ठेवून पंधरा मिनटं झालेले. आता आपण हे काढून बघूया आणि असा हात लावून बघायचा. हे बघा, हाताला चिकटत नाही, म्हणजे आपली इडली परफेक्ट झालेली आहे. आता हे स्टँड आपण असं काढून घेतलंय बाहेर आणि आता हे आपण एक दोन तीन मिनटं थंड करून घेऊया आणि मग ह्या प्लेट बाहेर काढूया. दोन मिनटं झालेले, आपण हे इडली यातून काढून घेऊया स्टँडमधून.
हे बघा, असं एक साईडला केल्यावर एक एक इडली अशी काढून घ्यायची. तसं तर गरमच आहे खूप. आणि इडली बघा छानपैकी फुललेली आहे आणि अशी लगेच उलटी करून काढून घ्यायची आहे. ही बघा, केळीच्या पानामुळे अगदी सहज निघते इडली. आणि हे केळीचं पान असं आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि एकदम सॉफ्ट अशी मस्त इडली झालेली आहे, इथे तुम्ही बघू शकता. आता ती खायची कशी तेही मी तुम्हाला दाखवते. तर इथे तुम्ही बघू शकतात मस्त आपली इडली तयार झालेली आहे. सोबत सांबार बनवलेला आहे. ही हिरवी चटणी आपण जी इडलीबरोबर डोशाबरोबर खातो ती बनवलेली आहे. गन पावडरची रेसिपी टाकलेलीच आहे. हे साजूक तूप आहे. तर आधी काय करायचं, या इडलीवर असं सगळीकडे साजूक तूप घालून घ्यायचं आहे. इडली गरम आहे त्यामुळे ते सगळीकडे छान पसरलं जाईल. आणि आता यावर घालायची आहे ही गन पावडर बघा. आणि ही एकदम टेस्टी गन पावडर आहे, खूप छान लागते. आणि अशी इडली मस्त आपल्याला खायची आहे. सांबार पण एकदम चवदार मस्त झालेला आहे. याची रेसिपी पण आपल्या चॅनलवर आहे. सांबार बाय अनिता केदार, खोबऱ्याची चटणी बाय अनिता केदार, तुम्ही सर्च केलं तर नक्की मिळेल. आणि खूप छान अशा ह्या सॉफ्ट सॉफ्ट इडल्या झालेल्या आहेत, हे बघा. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा. व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. अशाच माझ्या छान छान रेसिपी बघा, बनवा, खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.